प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अठरा मार्चच्या भागामध्ये आता स्वतः स्वतः सई माझी आई सावनी नाही तर माझी आई मुक्ताई आहे आणि मुक्ताईला आई म्हणून स्वीकार करत एकदाचे सगळे गैरसमज मुक्ता आणि सईमधले मिटणार आहेत. त्यासाठी एक आता कारण कारणीभूत ठरणार आहे. इकडे सावनी आता सईला घेऊन आलेली असते शॅम्पूच्या ॲडच्या सेटवरती आणि ती आता जे स्क्रिप्ट दिलेलं असतं ते वाचून दाखवत असते सा सईला, जेणेकरून सई सारखं सारखं ते डोक्यामध्ये पडेल आणि ते पाठ होऊन जाईल. सई बाळा काय बोलायचं माहितीये ना, माझ्या सॉफ्ट केसांचं रहस्य आहे ते म्हणजे माझ्या आईने केलेली चंपी आणि किडो शॅम्पू, बोलशील ना तू असं असं म्हणत ती सारखं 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 तिच्या डोक्यात हे टाकत असते. ती मेकअप करणारी बाई पण विचार करते किती ही बाई आता आपल्या मुलीला बर्डन टाकतीये आणि त्यावरती सई म्हणते मम्मा मला पाणी पाहिजे. यावरती आता सावनी सांगायला लागते पाणी पाहिजे, हे घे. यावरती ती आता आपल्याकडे असलेल्या सिपरमधून सईला पाणी देत असताना सई म्हणते नाही नाही मला याच्यामधून पाणी नको, मला माझी नेहमीची बॉटल आहे ना त्याच्यातच पाणी पाहिजे. सावनी म्हणते काय आहे ते नेहमीची बॉटलनी जर पाणी प्यायलंस ना तर सगळी लिपस्टिक जाईल, सगळी लिपस्टिक त्या बॉटलला लागेल आणि हे नाही मला परवडणार, हे बघ मी तुला पाणी ओतते ना पाणी पिऊन घे असं म्हणत ती आता लिपस्टिक जाणार नाही, मेकअप जाणार नाही असं पाणी तिच्या डायरेक्ट घशात ओतते, ज्याची सईला सवय नसते. सईला अचानक ठसका लागतो. सावनी म्हणते काय चाललंय तुझं आणि बास्कर पाणी. सई म्हणते मम्मा एक घोट पाणी दे ना. यावरती ती सांगायला लागते हे बघ तुला एक घोट बिग घोट पाणी काही मिळणार नाही, आत्ता जर का पाणी प्यायलीस आणि या सगळ्यामध्ये तुला आता पुन्हा सूला आली तर पाणी प्यायचं सूला जायचं, सगळा मेकअप खराब होईल, ते काही नाहीये, तू इथेच बस, तुला काही पाणी बिणी मिळणार नाहीये असं म्हणत ती आपल्या मुलीला पाणी देत नाही आणि तिला असंच बसवून ठेवते, जेणेकरून आता तिला मेकअप होईल आणि लवकरात लवकर ॲड होऊन तिला दोन लाख रुपये हातात मिळतील. सावनीचं आपल्या मुलीबद्दलचं वागणं हे आजूबाजूची लोक पाहत असतात आणि आपल्या मुलीशी असं कोण वागतं म्हणून आता ते आर्टिस्ट मेकअप आर्टिस्ट सुद्धा चकित होतात. मग सावनी आता मुद्दाम नाटक करते, नाही सई बाळा असं नाही करायचं, हे नाही ते नाही, पण कितीही सारवासारव करायचा प्रयत्न केला तरी सावनी पैशासाठीच इकडे आले हे सत्य काही लपत नसतं. इकडे तोपर्यंत आता सईचा मेकअप चालू असतो आणि सगळेजण आता सईचा मेकअप हेअर हे करत असताना सावनी विचार करत असते कधी एकदा ही ॲड होणार, कधी एकदा हे शूटिंग कंप्लीट होणार आणि कधी एकदा माझ्या हातात पैसे येत आहेत. दोन लाखाचा चेक हातात आला ना मग कशाला या सगळ्यामध्ये यांना विचारतेय मी, मग ॲडच ॲड करणार, मी ॲडच ॲड करणार, मी आता गप्प बसणार नाहीये असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये कधी एकदा पैसे मिळतात असं येतं आणि ती सईला सांगते बघ जास्त नाटकं करू नकोस हा, बास कर. त्यावरती सई म्हणते मम्मा आजचा दिवस माझ्यासाठी खास होता, माझ्या स्कूलमध्ये आता इकडे छानपैकी माझी कॉम्पिटिशन होती. यावरती सावनी सांगायला लागते बाळा आजचा दिवस इथला तुझ्यासाठी खास आहे, तुला कळतंय का? तू या सगळ्यामध्ये आज जी ॲड करणार आहेस ना ते खास आहे, त्याच्यावरती फोकस कर. शाळा काय, तू थर्डला आहेस ग. कित्येक वेळा हे असे कॉम्पिटिशन होतात आणि असे कॉम्पिटिशन कित्येक वेळेला जातात, तू कशाला काळजी करतेस? सगळ्यात महत्त्वाचं तुला आता ॲड शूट आहे की नाही, ते ॲड शूट तू सगळ्यात पहिले कर आणि या सगळ्यामध्ये ॲड शूट झाल्यावरती मग आपल्याला छानपैकी पैसे सुद्धा मिळणार आहेत असं म्हणत मग मात्र आता इकडे ती आपल्या मुलीला फक्त आणि फक्त पैसे कमवण्याचं साधन इतकंच समजत असते आणि आता तिला लवकर लवकर तयार करा, आटपा लवकर, पाणी बिणी काही मिळणार नाहीये असं आरडाओरडा करून आता सांगायला लागत असते. हे सगळं चालू असताना आता इकडे तोपर्यंत घरामध्ये सगळा तमाशा चालू असतो. कोमलने तमाशा केलेला असतो आणि कोमल मिहिकावरती ओरडत असते. त्यावरती आता इकडे सांगत असतो मिहीर, हे बघ कोमल, तू उगाचच मिहिकाला या सगळ्यामध्ये पाडू नकोस असं म्हटल्यावर ती कोमल म्हणते, अच्छा म्हणजे मिहिकाला पाडू नको, या सगळ्यामध्ये ह्याला पाडू नको, त्यामध्ये त्याला पाडू नको, पण तुमचं दोघांचं काय चाललंय ते मी बघते ना. म्हणजे ह्या मिहिकाने याआधी उद्ध्वस्त केलं सावनी आणि हर्षवर्धनचे आयुष्य. त्या दोघांच्या आयुष्यामध्ये हिने एंट्री केली आणि हिने आयुष्यात एंट्री केल्यानंतर त्यानंतर मग त्या दोघांचं आयुष्य तुटलं. पण या सगळ्यामध्ये त्यानंतर काय केलं हिने, हिने आता आपल्या आयुष्यामध्ये आलेली आहे, आपल्या आयुष्यात येऊन आता आपलं आयुष्य तोडायला आलेली आहे. ही दरवेळेला दुसऱ्यांचं आयुष्य तोडून या सगळ्यामध्ये स्वतःचं हे करण्यासाठीच आलेली आहे. माझं आयुष्यच बर्बाद केलं हिने असं म्हटल्यावर ती इकडे मिहीर चिडतो आणि आता इकडे कोमलच्या अंगावरती हात उचलतो. हे सगळेजण पाहायला लागतात आणि सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. मिहिकामुळे आता मिहीर आणि कोमल यांच्यामध्ये होणारी भांडणं ही आता कॉमन झालेली असतात आणि दोघांच्या मध्ये कडाक्याची भांडणं सुरूच असतात. इकडे तोपर्यंत ॲड शूट चालू असतं आणि आता ॲड शूट सुरू होणार त्याच वेळेला मग आता सावनी इकडे सांगायला लागते, हे बघ सई, सगळं सगळं ठीक करायचं आहे हा, एका शॉटमध्ये एका टेकमध्ये शॉट झाला पाहिजे, कोणत्याही बाबतीत हलगर्जी करून आता चालणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये आता व्यवस्थितरित्या करायचं आहे, पटकन ॲड शूट करायचं, पटकन पैसे घ्यायचं आणि पटकन निघायचं. सावनीला फक्त पैसा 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 याच्याशिवाय दुसरं काही दिसतच नसतं. त्यानंतर मग आता डायरेक्टर सुरू करतात आणि चला सई बाळा, तुझं नाव काय सांग पहिले, तुझ्या आईचं नाव काय सांग, तुझ्या बाबांचं नाव काय सांग, जेणेकरून सईला कम्फर्टेबल करता येईल, तिच्याशी बोलणं कम्फर्टेबल होईल. तिला या सगळ्यामध्ये आता बोलतं करण्यासाठी ते काही बाई प्रश्न विचारत असतात. तर सगळ्यात पहिलं सईचं नाव विचारल्यावरती सई आता सांगायला लागते, माझं नाव सई सागर कोळी.
त्यानंतर मग ते म्हणतात तुझ्या वडिलांचं नाव काय, तर माझ्या वडिलांचं नाव सागर कोळी. आईचं नाव काय म्हटल्यावर ती सावनी खूप खुश होते आणि त्याच वेळेला सागर तिकडे पोहोचतो. जेव्हा सागर तिकडे पोहोचतो तो ऐकतो की सईचा इंटरव्ह्यू चालू आहे किंवा सईचं बोलणं चालू आहे आणि तो लगेच मोबाईल काढतो आणि मुक्ताला दाखवण्यासाठी शूट करायला लागतो. आता इकडे सावनी विचार करत असते, आता आई म्हणून तर ही माझंच नाव घेणार आहे, ही थोडी बाकी कोणाचं नाव घेणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, माझ्या आईचं नाव आहे मुक्ताई, मुक्ताई सागर कोळी, मुक्ताई माझी आई आहे. त्यावरती आता इकडे ते डायरेक्टर तिला अजून बोलतं करण्यासाठी सांगायला लागतात, तुझ्या आईबद्दल सांग बाळा काहीतरी. यावरती आता इकडे सई बोलायला लागते, सागर शूटिंग करायला लागतो आणि सई सांगायला लागते, माझ्या आईचं नाव मुक्ताई, मुक्ताई मला खूप आवडते, मुक्ताई माझा छान अभ्यास घेते. जेव्हापासून मुक्ताई माझा अभ्यास घ्यायला लागलेली आहे ना तेव्हापासून माझा पहिला नंबर कधीच चुकला नाही. दरवेळेला मी पहिल्या नंबरनेच पास होते. प्रत्येक वेळेला माझा स्कूलमध्ये कॉम्पिटिशन असू दे, एक्झाम असू दे, काहीही असू दे, तरीसुद्धा माझा पहिला नंबर कधी कधी चुकला नाही. माझी मुक्ताई माझा अभ्यासच तसा घेते. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता आपल्या मुक्ताईचं कौतुक करत असते आणि मुक्ताईला कौतुकाने बोलत असते. सागर हे सगळं सगळं रेकॉर्ड करत असतो आणि इकडे सावनीच्या पायाखालची जमीन हादरते. म्हणजे ही मुलगी जरा अतिशहाणी आहे, मी हिला इथे घेऊन आले, मी हिला तयार करून आले आणि हिचं काय चाललंय तर त्या मुक्ताईचं कौतुक. अजूनही हिच्या डोक्यामधून मुक्ताई गेलेली दिसत नाहीये. सगळेजण आता या मुलीच्या तोंडून आपल्या आईचं कौतुक ऐकताना भारावून जातात आणि खरंच मुलगी किती आपल्या आईचं कौतुक करते, तिचं आपल्या आईवरती किती प्रेम आहे हे सगळेजण विचार करत असतात. त्यानंतर आता इकडे तो डायरेक्टर येतो, छान सई बाळा, तू खूप मस्त बोललीस हं. आता काय करायचंय माहितीये का, आता जे काही तुला डायलॉग दिलेला होता ना, मगाशी स्क्रिप्ट दिलं होतं, त्या स्क्रिप्टनुसार तू आता छानपैकी इकडे डायलॉग बोलायचा आहेस. असं म्हटल्यावर ती सावनी आता येते आणि सई हे बघ काय बोलायचंय माहितीये ना, माझ्या सॉफ्ट केसांचं रहस्य आहे माझ्या आईने केलेली चंपी आणि किडो शॅम्पू, बस तुला इतकंच बोलायचं आहे आणि अशी अशी ॲक्शन करायची आहे, सई बाळा करशील ना, असं म्हणत सावनी आता सांगायला लागते, तुम्हाला माहितीये का माझी मुलगी वन टेक आर्टिस्ट आहे, वन टेक आर्टिस्ट, काही काळजी करू नका, स्टार किड आहे ती, स्टार किड, एका झटक्यात तुम्हाला जे काही हवंय ते असं असं आणून दे, त्यामुळे काहीच काळजी करू नका, माझी मुलगी एकदम सुंदर सगळं बोलून दाखवेल. असं म्हणत ती आता सईचं कौतुक करत असते आणि ती सांगत असते काही काळजी करू नका, सई मस्तपैकी सगळी ॲड करेल. इकडे पर्यंत सईच्या हातामध्ये स्क्रिप्ट येतं आणि सावनी तिला समजावून सांगते. आता टेक वन सुरू होतो. सई काही आता मुळातच आर्टिस्ट नसते किंवा सई या सगळ्यामध्ये काही आधीपासून ॲड करत नसते, त्यामुळे तिला आता या सगळ्यामध्ये नीट पद्धतीने बोलता येत नसतं. बरेचसे रिटेक होत असतात आणि त्यावेळेला सईला सांगितलेलं वाक्य ती जेव्हा बोलते की माझ्या आईने केलेली चंपी, त्यावेळेला तिला मुक्ताची आठवण येते. कशा पद्धतीने मुक्ता आई आपले केस सावरायची, कशा पद्धतीने मुक्ता आई आपल्याला केस विंचरून द्यायची, तेलाची चंपी करायची, मालिश करायची, हे सगळं सगळं तिला आठवत असतं आणि तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. त्याच वेळेला मग आता इकडे दुसरा टेक होतो. ती सांगत असते माझ्या केसाचं रहस्य. यावरती मग आता तो माणूस सांगतो, सई बाळा माझ्या केसाचं नाही, माझ्या सॉफ्ट केसाचं. काय बोलायचं आहे तुला? माझ्या सॉफ्ट केसाचं रहस्य. असं म्हटल्यावरती इकडे आता सई सांगायला लागते माझ्या सॉफ्ट केसाचं रहस्य चंपी आणि आईचं मालिश. यावरती ती पुन्हा चुकते. त्यावरती सावनी तिच्यावरती चिडते, काय चाललंय तुझं, काय करतेस तू, अगं नीट बोल, जो डायलॉग दिलाय तो नीट बोल, नीट बोल, असं म्हणत ती आता सईला सांगत असते. इकडे सागर मागे उभा असतो आणि तो फक्त हे सगळं ऐकत असतो. तो वाट पाहत असतो ती म्हणजे मुक्ताच्या येण्याची. मुक्ता कधी येईल आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये कधी एकदा या सावनीला धडा शिकवेल. सावनी डिस्टर्ब असते कारण सईला बऱ्याच वेळा होऊन सुद्धा डायलॉग काही नीट बोलता येत नसतो आणि त्यामुळे आता इकडे सावनी चिडलेली असते. सई खूप अपसेट असते, तिच्या तोंडून डायलॉग नीट फुटतच नसतो. तिला हे सगळं बोलत असताना सारखी आठवण येत असते ती म्हणजे मुक्ताईची. आणि आता पाच सहा टेक होतात, उलटं सुलटं सई बोलत असते, सईचं सगळंच वाक्य चुकत असतात. मग ते डिरेक्टर येतात, हे बघ सई बाळा कसं बोलायचं आहे माहिती आहे का, हे असं बोल, ते तसं बोल, हे इतकं वाक्य बोल, या किडो शॅम्पूकडे बघ, तसं बोल, असं म्हणत ते तिला समजवत असतात. पण या सगळ्यामध्ये तिला काही जमत नसतं. मग सावनी येते आणि सई पटकन बोल हा, हे सारखं सारखं आता तेच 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 चुका करत बसलेली आहेस तू, या अशा चुका तुझ्याकडून अपेक्षित नाही आहेत, नीट बोल, पटकन बोल, तरच आपल्याला लवकरात लवकर पैसे मिळतील आणि इकडून जाता येईल. सावनीचं फक्त पैसा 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 इतकंच चालू असतं, पण सई या सगळ्यामध्ये खूप उदास असते. सावनी आता तिला समजावते आणि परत येते. मग आता इकडे सई डायलॉग बोलण्याचा प्रयत्न करते, पण ती खूप घाबरलेली असते, तिला डायलॉग नीट बोलताच येत नसतो, परत गडबडते, परत डायलॉग चुकतो. इकडे तोपर्यंत आता तो डिरेक्टर येतो आणि काय चाललंय तुमचं, तुम्ही तर मला सांगितलं होतं की तुमची मुलगी स्टार किड आहे, वन टेक आर्टिस्ट आहे, एका झटक्यात बोलून मोकळे होईल, तुमचं काय चाललंय, तुम्ही का मला हे असं सांगितलं, किती माझा टाइम वेस्ट झालाय, किती रिटेक झाले तुम्हाला माहिती आहे.
किती रिटेक करून या सगळ्यामध्ये आम्ही आता किती वेळ हे सगळं बघत बसणार आहोत? तुमचं काय चाललंय, तुम्ही का आम्हाला असं सांगितलं, अशी ॲड करतात का? यावरती तो दुसरा माणूस येतो आणि हे बघा बस झालं हां, तुम्ही हे सगळं जे करताय ते, तुम्ही किती वेळा आम्हाला खोटं सांगितलं की ही मुलगी अशी बोलेल तशी बोलेल, हिला तर काही बोलताच येत नाही आहे असं म्हणत ते डायरेक्टली आता मात्र सईवरती हल्लाबोल करत असतात, सईला ओरडत असतात, सावनीवरती चिडत असतात. आणि त्याच वेळेला मुक्ता तिकडे येते. मुक्ता येते आणि काय चाललंय तुमचं, एवढ्याशा मुलीवरती रागवायचं तुम्हाला काय पडलंय, म्हणजे तुम्ही कोण आहात असं रागवण्यासाठी? तुम्हाला समजतंय का काय करताय ते तुम्ही? अहो छोटी मुलगी आहे ती, कधी तिने असा कॅमेरा प्रोफेशनल फेस केलेला नाहीये, असं असताना तुम्ही तिच्यावरती असं रागवून बोलताय आणि या सगळ्यामध्ये हे करताय, तुम्हाला साधी अक्कल नाहीये का? असं म्हणत मुक्ता आणि सागर हे दोघं जण त्यांच्यावरती चिडतात. डायरेक्टर आहात ना, लहान मुलाकडून कसं हे करून घ्यायचं तुम्हाला काहीच कळत नाहीये का? असं म्हटल्यावरती तो म्हणतो तुम्ही कोण आहात, कोण आहात तुम्ही, आणि तुम्हाला इथे आतमध्ये सोडलं तरी कोणी? यावरती सागर म्हणतोय बघ आम्ही तिचे आई वडील आहोत. यावरती मुक्ता म्हणते हो मग मी मुक्ताई आहे, तिची मुक्ताई आहे आणि मी माझ्या मुलीच्या बाबतीत हे असं काही चुकीचं होऊ देणार नाही आहे, तुम्ही हे आत्ताच्या आत्ता बंद करा. यावरती तो म्हणतो हे बघा तिच्या ओरिजिनल आईने आमच्याकडून कॉन्ट्रॅक्ट साईन करून घेतलेला आहे आणि तिच्या ओरिजिनल आईने आम्हाला हे अधिकार दिलेत की या सगळ्यामध्ये आम्ही तिच्यासोबत ॲड शूट करू शकतो आणि तुम्ही तुम्ही आम्हाला अशा पद्धतीने बिलकुल अडवू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सावनी म्हणायला लागते हे बघा तुम्ही विसरलात का मी तिची आई आहे. यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते हे तिच्या मर्जीविरुद्ध होते, हे तिच्या मर्जीविरुद्ध करून तिला या सगळ्यामध्ये अडकवलं जाते, त्यामुळे माझी मुलगी ॲड करणार नाही. त्यावरती तो डिरेक्टर म्हणतो असं काय करताय, या मॅडमनी आमच्याकडून कॉन्ट्रॅक्ट साईन घेतलंय करून आणि त्यामुळे या मॅडमनी कॉन्ट्रॅक्ट साईन करून घेतल्यामुळे आता आम तुम्हाला हे पलटी करता येणार नाही आहे. त्यावरती मुक्ता म्हणते पण हे जर का तिच्या मनाविरुद्ध चाललं असेल ना तर मी तिला या सगळ्यामध्ये हे शूट करू देणार नाही आहे. मला माहिती आहे तिला स्कूलमध्ये जायचं होतं, तिला स्कूलमध्ये जायचं होतं आणि तरीसुद्धा तरीसुद्धा तिला या सगळ्यामध्ये इकडे आणण्यात आलेलं आहे आणि म्हणून म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की आत्ताच्या आत्ता मी माझ्या सई माऊला घेऊन इथून निघालेली आहे. कुणीही मला अडवू शकत नाही, कुणीही या सगळ्यामध्ये मला आता थांबवू शकत नाही आहे, बास करा असं म्हणत मग मात्र आता इकडे ती सईला घेऊन निघते. त्यावरती सावनी थांबते, सावनी तिचा हात पकडते, एक मिनिट, तू अशी सईला घेऊन जाऊ शकत नाहीयेस असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते मी घेऊन जाऊ शकते कारण तिच्या मर्जीच्या विरुद्ध तू हे सगळं करतेस. त्यावरती मग आता ती सांगायला लागते नाही तिच्या मर्जीच्या विरुद्ध काहीच चाललेलं नाहीये, सगळं तिच्या मर्जीने चाललेलं आहे. सई बाळा तू सांग, तू सांग या सगळ्यामध्ये सगळं तुझ्या मर्जीने चाललंय ना? यावरती मुक्ता म्हणते हो सई बाळा आता तूच सांग, तू सांग मग तुला हे सगळं तुझ्या मनाच्या विरुद्ध करायला लावतायत ना, तू लवकरात लवकर जे काही आहे ते बोल.
असं म्हटल्यावरती मग आता इकडे सई तिच्याकडे पाहते. त्यावरती मुक्ता म्हणते, अगं कसली आई आहेस तू, म्हणजे आई आपल्या मुलाच्या मनातली गोष्ट जाणते आणि मनातली गोष्ट जाणून या सगळ्यामध्ये मुलाला काय हवे काय नको हे सगळं पाहते. पण तू अशी आई आहेस ना, पैशासाठी आपल्या मुलाच्या बाबतीत काहीही चुकीचं घडत असेल ना तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तू पूर्णपणे हे सगळं करशील. तुला काहीच पडलेलं नाही आहे की आपली मुलगी कशी हे करते काय करते, या संदर्भातल्या काहीच गोष्टी तुला पटत नाही आहेत, तुला कळत नाही आहेत आणि हे सगळं करत असताना तुला फक्त पैसा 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 याच गोष्टी दिसत आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, तुझं तोंड बंद कर. या सगळ्यामध्ये सई जे काही बोलेल ना तीच गोष्ट महत्त्वाची आहे. सई तू सांग, हे सगळं तुझ्या मर्जीने होतंय ना? यावरती मुक्ता म्हणते, बोल सई बाळा. त्यावरती आता इकडे सई मुक्ताचा हात सोडते, कारण तिच्या डोक्यामध्ये कोर्टामध्ये झालेला इन्सिडन्स असतो आणि कोर्टामध्ये झालेला इन्सिडन्स असल्यामुळे ती मुक्ताचा हात झटकते. मुक्ताचा हात झटकून त्या सगळ्यामध्ये ती सांगायला लागते, नाही हे सगळं माझ्या मर्जीने होतंय, मी माझ्या मर्जीने या सगळ्यामध्ये ही ॲड शूट करते आहे, माझ्यावरती कोणीही जबरदस्ती करत नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ताला जबरदस्त धक्काच बसतो. मुक्ता विचार करायला लागते, असं का बोलली सई, म्हणजे तिच्या मनाविरुद्ध सई हे सगळं बोलत आहे हे मुक्ताला कळत असतं. माझ्यावरचा राग हा सगळा सगळा हा अशा पद्धतीने निघतोय हे सुद्धा तिला कळत असतं. आणि मग आता इकडे मु सावनीच्या डोक्यामध्ये तर बरं झालं, सई असं बोलल्यामुळे आता सावनी खुश होते आणि इकडे सई सांगायला लागते, हे सगळं माझ्या मर्जीने होतंय, मी माझ्या मर्जीने सगळं करते. मुक्ता आदरते आणि त्यावरती सावनी म्हणते, बघितलं बघितलंच सगळं, तुला समजतंय, या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त तिच्या मर्जीने सगळं चालू आहे, कुणीही या सगळ्यामध्ये आता तिला जबरदस्ती करत नाहीये. चल सई बाळा, तुझी ॲड शूट करायची आहे ना, यांच्या नादी लागू नको असं म्हणत ती सांगते, चला सईची पटकन ॲड शूट करून घ्या, सईवरती कुणीही जबरदस्ती करत नाहीये असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता सईला ॲड शूट करण्यासाठी घेऊन जाते. सावनी खूप खुश होते, कारण सईने आपली बाजू घेतली याचा तिला भलताच आनंद झालेला असतो आणि मग ती खूप खुश होते आणि चला चला लवकर शूट सुरू करा असं म्हणते. शूटिंग सुरू होतं पण मुक्ता पूर्णपणे गडबडते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये सई आता फाड फाड बोलायला लागते. आत्तापर्यंत सई अडखळत बोलत असते आणि अडखळत बोलणारी सई आत्ता मात्र माझ्या सॉफ्ट केसांचं रहस्य आहे माझ्या आईने केलेली चंपी आणि आता किडो शॅम्पू असं म्हणत तिने आता डायलॉग पूर्णपणे घेतलेला असतो. आत्तापर्यंत अडखळणारी सई मुक्तावरच्या रागापोटी फटकन ती डायलॉग बोलून मोकळी होते. मुक्ता आता रडायला लागते, सागर आज मी हरले, खरंच हारले, म्हणजे माझ्या मुलीने माझ्या बाजूने बोलली नाही म्हणून नाही, तर तिच्या मनाविरुद्धची गोष्ट तिला करायला लागली ना म्हणून मी हारले. यावरती सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही हारलेला नाही आहात, तुम्ही जिंकलात, तुम्हाला पाहायचं आहे. असं म्हणत सागर आता तो जो व्हिडिओ जो त्याने आधी शूट केलेला असतो तो मुक्ताच्या समोर धरतो आणि हा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कळेल की तुम्ही हरला नाहीत. त्याच्यामध्ये ती बोलत असते की माझी मुक्ताई, माझी मुक्ताई माझा छान अभ्यास घेते, माझी मुक्ताई मला खूप चांगल्या पद्धतीने सांभाळते आणि जे सगळं मुक्ताबद्दल बोललेलं असतं ते सगळं सागर दाखवतो. आणि यात आत्तासुद्धा तुम्हाला असंच वाटतंय का की तुम्ही हरलात? तुम्ही हरला नाहीत मुक्ता, तुम्ही जिंकलात. तुम्ही या सगळ्यामध्ये सईची आई आहात हे सईने स्वतः कबूल केलेलं आहे. तिने सगळ्यांच्या समोर सावनी नाही तर तुम्हाला आई म्हटले. काळजी करू नका, आत्ता तुमच्यावरच्या रागाच्या पोटी ती हे सगळं करत आहे, पण या सगळ्यामध्ये एक दिवस असा येईल ना की सई तुमच्याकडे परत येईल. असं म्हणत आता इकडे सईचं दुसरं शूटिंग सुरू होतं, पण सई इकडे तिकडे मुक्ताईलाच पाहत असते. मुक्ताई दिसत नाही. सावनी तिला ॲक्शन करून असं कर तसं कर हे सांगत असते आणि कधी एकदा पैसे मिळतात हे म्हणते. इकडे तिला पैसे तर मिळालेले असतात, पण पैसे मिळून सुद्धा शाळेची फी भरायला ती गेलेली नसते. यावरती मुक्ता म्हणते, हिला आता पैसे मिळालेत तरी शाळेची फी भरायला ही गेलेली नाही आहे, हिचं काय चाललंय, हिच्या डोक्यात काहीतरी चाललंय. तोपर्यंत सावनी आता तांदळाच्या डब्यात पैसे ठेव, हे पैसे ठेव असं काहीतरी करत असते आणि तिने पैसे न भरल्यामुळे मुक्ताच्या डोक्यात काहीतरी प्लॅन चालू असतो. आता मुक्ता सावनीच्या विरोधात नक्की काय ॲक्शन घेणार आहे पाहणं रंजक ठरतं.